हिंगोली विधानसभेचे आमदार भाऊ पाटील गोरेगावकर यांच्या शिंदे गटात प्रवेश केल्याने शिंदे गटा गटाची ताकद वाढणार. कळमनुरी विधानसभा आमदार संतोषदादा बांगर, हिंगोली विधानसभा माजी आमदार भाऊराव पाट पाटील यांच्या नेतृत्वात भांडेगाव जिल्हा परिषद सर्कलमधील सर्वपक्षीय शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी मारुती कोराडे सरपंच, लवगव्हाण प्रकाश महाजी कोरडे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी यावेळी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. हिंगोलीहून आयडी पठाणसह नितीन बनसोडे, एकमत digital, Hingoli.
Thanks for watching Ekmat Digital.